मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक अशी हृदयद्रावक सत्यकथा जी केवळ वैष्णवी हगवणे या तरुणीपुरती मर्यादित नाही, तर आपल्या समाजाच्या आजच्या वास्तवाचं भीषण प्रतिबिंब आहे. वैष्णवी हगवणे, वय अंदाजे चोवीस पंचवीस, मुळशी तालुक्यातील भुमुक गावाची, उच्च शिक्षित, सुंदर आणि स्वप्नांनी भरलेली मुलगी. तिचं प्रेम जडलं पुण्याच्या शशांक हगवणे या तरुणाशी. दोघांनी प्रेमविवाह केला, पण लग्नात सासरकडच्यांनी ठरवलेल्या अटी होत्या गाडी, सोनं, चांदी आणि इतर महागड्या गोष्टी. तिच्या कुटुंबाने गाडी फॉर्च्युनर, पन्नास तोले सोनं, चांदीची भांडी दिली आणि मोठ्या थाटामाटात लग्न झालं. पण या लग्नाचा गोडवा फार काळ टिकला नाही. लग्नानंतर काही महिन्यातच सासरकडच्या मंडळींचा खरा चेहरा समोर आला. वैष्णवीवर सुरू झाला मानसिक आणि शारीरिक त्रास. तिच्या मोबाईलवर नजर ठेवली जायची, तिच्यावर संशय घेतला जाई, तिच्याशी उर्मटपणे बोललं जाई. घरात तिची मारहाण होऊ लागली. ती गर्भवती असतानाही तिला योग्य आराम न देता उलट तिला सतत त्रास दिला जात होता. मोबाईल काढून घेण्यात आला, उन्हात उभं केलं जायचं, तिला घराबाहेर झोपायला लावण्यात आलं. नवऱ्याकडून तिला शारीरिक त्रास झाल्याची नोंद आहे. शेवटी तिच्या माहेरच्यांनी तिला परत नेलं. तिने काही काल माहेरी विश्रांती घेतली, पण बाळासाठी आणि कुटुंबासाठी ती पुन्हा सासरी परत गेली. ती एक आई होती आणि आपल्या बाळासाठी तिने त्रास सहन केला. मात्र सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी वैष्णवीचा मृतदेह तिच्या सासरी एका संशयास्पद अवस्थेत आढळून आला. सुरुवातीला सांगण्यात आलं की तिने जीवन संपवलं, पण वैद्यकीय अहवालाने सगळं चित्र उलटवलं. तिच्या शरीरावर तब्बल एकोणतीस तीस जखमा होत्या. त्यापैकी पोटावर, चेहऱ्यावर, हातांवर, पायावर सूज होती. ही एक दीर्घकाळ चाललेल्या त्रासाची गंभीर चिन्ह होती. पोलीस चौकशी सुरू झाली. तिचा नवरा शशांक, सासू लता, ननंद करिश्मा यांना ताब्यात घेण्यात आलं. सासरे राजेंद्र हगवणे, स्थानिक राजकीय नेते आणि दीर सुशील हे आधी फरार होते, पण नंतर त्यांनाही ताब्यात घेण्यात आलं. पोलीस तपासातून घरात अनेक संवेदनशील वस्तू जप्त झाल्या. या प्रकरणाशी संबंधित एक व्यक्ती निलेश चव्हाण यांनी वैष्णवीच्या बाळाला इजा पोहोचवण्याची धमकी दिली होती. त्याने सांगितलं होतं की तुम्ही बाळ घ्यायला आलात तर परिणाम भोगावे लागतील. हा व्यक्ती नंतर फरार झाला होता आणि त्याला नेपाळमध्ये सापडून ताब्यात घेण्यात आलं.
पोलिसांच्या तपासातून जेव्हा वैष्णवीवर झालेल्या त्रासाची माहिती मिळू लागली, तेव्हा तिच्या जाऊबाईने एक अत्यंत महत्त्वाचं वक्तव्य दिलं. ती फक्त माझी भावजय नव्हती, बहिणीसारखी होती. तिच्यावर काय काय झालं हे मी पाहिलं, पण बोलू शकले नाही. तिला उन्हात उभं केलं जायचं, कपडे फाडले जात होते, फोन काढून घेतला जायचा. शेव शेवटच्या काही दिवसात तिच्या डोळ्यात भीती दिसायची. ती काही बोलायची नाही आणि आज ती नाहीच, ती गेली. घरच्यांच्या ह्या वागणुकीमुळेच मी त्यांच्यामध्ये कधीच राहिले नव्हते. पण मला ठाम सांगायचं आहे की हे सगळं कोणीच विसरणार नाही. तिला न्याय मिळालाच पाहिजे. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. महिला आयोग, पोलीस आणि शासन यांच्याकडून विशेष पथक तयार करण्यात आले. वैष्णवीच्या मृत्यूबाबत संशय स्पष्ट असल्याने हा दुर्दैवी आणि संशयास्पद मृत्यू होता. वैष्णवी हगवणेच्या केसने आपल्या समाजासमोर मोठं प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. हुंड्याच्या अपेक्षा आजही कायम आहेत का? एका स्त्रीचं आयुष्य इतकं दुर्लक्षित का केलं जातं? घरगुती त्रास आणि त्यावरील उपाय पुरेसे आहेत का? ही कहाणी फक्त वैष्णवीची नाही, ती प्रत्येक त्या मुलीची आहे जी लग्नाच्या नावाखाली, प्रतिष्ठेच्या नावाखाली गप्प राहते, पण तिच्या वेदना शरीरावर ओरखडे सोडतात आणि कधीकधी आयुष्यच संपून जातं. वैष्णवीला न्याय मिळालाच हवा. तिच्या आवाजाला आपण बळ द्यायला हवं. जर ही कथा तुमचं मन हेलावून गेली असेल तर नक्की शेअर करा. कमेंटमध्ये तुमचा प्रतिसाद द्या आणि अशा सत्य घटना ऐकण्यासाठी Kalgosti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.